मस्त अशी भन्नाट अशी आपली मस्त पांढरी मऊ मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झाली इथे पाहू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी असं छानपैकी त्याच्या जोडीला सांबार आणि चटणी असलं की काही विचारूच नका. तर आपली अशी मस्त भन्नाट अशी रेसिपी ही आपली आता तयार झालेली आहे. जय सद्गुरू. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? हो, मी पण मस्तच आहे. तेजस्वी व्लॉग या चॅनलमध्ये मी तेजस्वी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर बघा, आज आहे संडे म्हणजे रविवार, आपला स्पेशल म्हणजे आज रविवार. आणि सकाळचे वाजलेत आता दहा आणि झाला आता टाईम नाश्त्याचा. तर बाकीचं सगळं माझं काम आता आवरलेत बाकीचे, फक्त राहिला होता नाश्ता, चहा पाणी वगैरे सगळं झालं, चहा झाला, पाणी म्हणजे तेच ते चहा वगैरे झाला. आणि आता म्हटलं चला नाश्ता करूया. तर म्हटलं चला आपण आधी आपल्या ह्या व्लॉगची सुरुवात करूया इथून. तर मी नाश्ता वगैरे काय काय करणार आहे तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, माझ्याबरोबर व्हिडिओ बरोबर बरोबर राहायला लागेल, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे ते. तर मी काय केलं होतं रात्री आदल्या दिवशी ना मी मस्तपैकी डाळ आणि तांदूळ म्हणजे इडलीसाठी भिजत घातले होते आणि ते सगळं त्याची प्रोसेस केली. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता वाटायचं आणि त्याच्यानंतर फर्मंट करायचं, ते सगळं मी केलेलं आहे ऑलरेडी. तर म्हटलं चला व्हिडिओ इडली करायच्या आधी तुमच्याशी बोलूया थोडंसं. तर चला आता मस्तपैकी नाश्ता करूया आणि या तुम्ही पण खायला. तर बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे इडलीचा आपला बॅटर मस्तपैकी तयार झाला होता, फर्मंटसुद्धा खूप छान झालं होतं आणि इडल्या तर इतक्या सुंदर झाल्या होत्या ना की कापसासारख्या अशा मऊ लुसलुशीत अगदी खूपच छान झाल्या होत्या. आणि आज रविवार म्हटलं की कसं मुलांना आणि आपल्यालासुद्धा असं वेगळं काहीतरी का म्हणजे नाश्ता असा वेगळा काहीतरी पाहिजेच असतो ना. तर वेगळाच नाश्ता करण्यासाठी मी मस्त आता इडली करायला घेतली. बघा, इथे पाणीसुद्धा तापवलं इडली पात्रामध्ये आणि इडल्याच्या ज्या वा आपल्या ज्या म्हण ताटल्या किंवा डिश असतात ना त्यांना मस्तपैकी असं तेल लावून घ्यायचं. पहिल्यांदा तुम्हाला मी असे टीप देऊ शकते की पहिला जेव्हा आपण वापरतो ना हे पात्र किंवा हे डिश, तेव्हा पहिल्यांदा ना काय करायचं, भरपूर असं तेल लावायचं त्याला, म्हणजे कशा आपल्या इडल्यासुद्धा खूप छान आणि पटकन आणि पूर्ण अशा निघतात. नाहीतर मग कधी कधी कसं होतं त्या डिशला ना आपलं हे मिश्रण जे असतं ते ना चिकटतं खाली, खूप भरपूर प्रमाणात चिकटतं आणि मग ते कसं आपल्याला इडली काढायला ना नंतर म्हणजे दुस जेव्हा आपण दुसऱ्या जेव्हा इडल्या लावतो ना तेव्हा आपल्याला तो त्रास होऊ शकतो. म्हणून काय करायचं, पहिल्यांदा जेव्हा आपण इडल्या जेव्हा लावतो ना तेव्हा भरपूर असं तेल लावायचं, म्हणजे कसं पटापट आपल्या इडल्यासुद्धा खूप छान निघतात आणि आपल्याला जास्त त्रास पण नाही होत. म्हणजे कसं खरडायला लागतं बघा नंतर जेव्हा आपण इडल्या काढतो आणि त्याच्यानंतर थोडंसं खाली चिकटलेलं असतं थोड्या प्रमाणामध्ये, तर ते काढायला ना आपल्याला खूप असा वेळ जायला लागतो आणि भरपूर अशी मेहनत करायला लागते. तर असं केल्याने ना काय होतं, आपली मेहनत पण कमी होते आणि आपलं कामही पटकन होतं, झटपट होतं, आपला वेळसुद्धा वाचतो. तर बघा अशा मस्त सगळ्या मी आता इडल्या म्हणजे सगळ्या म्हणजे चार ज्या डिश होत्या ना त्या लावल्या आहेत आणि आता घेतली इथे मस्त चटणीची तयारी. तर मी आज मस्तपैकी अशी नारळाची चटणी करणार आहे.
कारण नारळाची चटणी इडलीबरोबर खूप छान लागते आणि आम्हाला आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडते. तर मी नारळ मस्त असं खवून घेतला, त्याच्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता तो आणि सगळं असं जे काय आपल्या चटणीला लागतंय ना ते सगळं मी टाकून घेतलं आणि छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी मस्त आपली चटणी बघा खूप सुंदर झाली होती चटणी आणि छान झाली होती. आणि आता ती चटणी तयार झालेली आहे आपली इथे पाहू शकता. आणि आता चटणीलासुद्धा आपण मस्तपैकी असा तडका देणार आहोत, कारण तडक्यावाली चटणी असली ना की इडलीबरोबर खायला खूप मजा येते. तर इथे मस्त मी आता तडका दे देण्यासाठी मस्त माझी अशी लोखंडी ही तिथे पाहू शकता तुम्ही लोखंडी कढई आहे, कारण लोखंडी कढईमध्ये कसं आपण अन्न शिजवलेलं असतं ते चांगलं असतं आणि आपल्याला त्याच्यामधून लोह लोह मिळतं, म्हणून लोखंडी कढई शक्यतो प्रिपेअर करायची, कारण मी शक्यतो लोखंडी कढईच वापरते. तर इथे पाहू शकता मी लोखंडी कढई तापवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून राई जिऱ्याची फोडणी मस्तपैकी कढीपत्ता वगैरे टाकला आणि मस्त अशी खमंग आपली अशी फोडणी इथे तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये मी आता चटणी घातली आणि सुंदर अशी चटणी आपली खूपच अशी टेस्ट अशी भन्नाट म्हणता येईल अशी टेस्ट अशी झाली होती आपल्या चटणीला. आणि चटणी झाल्यानंतर मग आता इडलीबरोबर आपल्याला पाहिजे तो सांबार, कारण मुलांना आवडतो इडली सांबार. तर इथे सांबार मी करायला घेतलेला, तर पण मी काय केलं होतं सकाळी जेव्हा स्वयंपाक केला होता ना तेव्हा तेव्हा जास्तची डाळ म्हणजे उकडून ठेवली होती आणि ती डाळ मी आता मस्तपैकी अशी फोडणी देते, तड तडका देते, कारण आपल्याला मस्तपैकी आता इडलीबरोबर करायचा आहे सांबार. तर मस्तपैकी आता आपलं पातेलं तापलं आहे, त्याच्यामध्ये मी राई, जिरं, हिंग, हळद, मिरची, कढीपत्ता वगैरे सगळं घातलं. त्याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला टॅमॅटोसुद्धा घातला आणि छान असं परतवून घेतलं. परत कांदा टा कांदा नाही टाकायची विसरले मी कांदा इथे, पण तुम्ही कांदा नक्की टाका, म्हणजे खूप छान असा आपला सांबार तयार होतो इथे. आणि त्याच्यानंतर मी इथे टाकलं आहे मस्तपैकी सांबार मसाला. आणि सांबार मसाला असल्याशिवाय काही सांबारला मजा नाही येत, कारण आपण कसंही करा पण सांबार मसाला असेल ना तर खूप छान लागतं. तर बघा इथे मी मस्तपैकी डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स सगळ्या डाळी घेत थोड्या थोड्या घेतल्या होत्या आणि त्या शिजवून ठेवल्या होत्या. तर पाहू शकता इथे आपला मस्तपैकी सांबार आपला तयार होईल आता इथे. तर तुम्ही मस्त असं थांब, कारण मी थोडंसं सांबार करणार आहे, कारण कसं आपलं सकाळचा नाश्ता आहे ना, त्यामुळे कसं एवढा कसा सांबार वगैरे लागत नाही, कारण चटणीसुद्धा आहे आणि आमच्याकडे काय एवढं असं म्हणजे चटणी सांबार वगैरे एवढं असं काही लागत नाही आहे. तर बघा इथे आपल्या इडल्या मस्त अशा वाफल्या आहेत आणि एवढ्या पांढऱ्या शुभ्र आणि हलक्या झाल्या होत्या ना इडल्या की खूपच सुंदर झाल्या होत्या.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळ्या आता या डिश त्याच्यामधून पाण्यातून काढल्या आहेत. आणि एक टीप म्हणजे आपण जेव्हा इडली पात्र ठेवतो ना पाणी टाकून तापवायला, तेव्हा त्याच्यामध्ये थोडीशी लिंबाची एक फोड टाकायची. म्हणजे काय होतं, आपलं इडली पात्र ना पाणी उकळून उकळून ते कळ काळं होतं ना, तसं ते काळं होत नाही आणि इडली पात्रसुद्धा आपलं चांगलं पांढरं शुभ्र आणि छान राहतं. तर बघा इथे मी सगळ्या आता इडलीच्या डिशा काढून घेतल्या आणि त्या थंड करून घेतल्या. आणि बघा इथे इडली काढली आहे, किती सुंदर अशी सॉफ्ट अशी इडली, मऊसूत लसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे. तिथे पाहू शकता खूप हलकी झाली होती, ते पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते इथे व्हिडिओमध्ये. तर अशा सगळ्या मी इडल्या आता काढून घेतल्या आणि मस्तपैकी आपला इकडे सांबारसुद्धा तयार झालेला आहे आणि चटणी तर चटणी पण रेडी झालेली आहे. आणि सगळा असा आपला हा सकाळचा मस्त असा हलका फुलका नाश्ता, म्हणजे जो म्हणता येईल इडलीचा हलका फुलका नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर इथे मी आता प्लेटिंग करायला घेतले, कारण आता सगळ्यांना लागली भूक. तर इथे पाहू शकता मी प्लेटमध्ये काढले चटणी, आता मस्तपैकी वाटीमध्ये काढते सांबार. आणि पाहून बघ तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल आणि मला तेवढी भन्नाट भूक लागली होती काय विचारूच नका. तर बघा आता मस्तपैकी अशी प्लेटिंग आपली तयार झालेली आहे आणि इथे मस्त मऊ लुसलुशीत इडली आणि चटणी आणि सांबार आपला मस्तपैकी असा तयार झालेला आहे.